यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नवीन सिरीज आपण चालू करतोय. त्या सिरीजचं नाव आहे असे घडलो आम्ही. या सिरीजच्या माध्यमातून आपण उद्योजक असतील, नवीन नोकरी लागलेली मुलं असतील, मुली असतील, जे जे चांगलं आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याला सर्व प्रेक्षकांनी उदंड असा प्रतिसाद द्यावा ही नम्र विनंती.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या युट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आपण आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज वेगवेगळ्या घडणाऱ्या घडामोडी पाहत असतो. पण आपलं युट्यूब चॅनल सुरू करत असताना आपली आपली मूळ संकल्पनाच ही होती की ग्रामीण भागातील तरुण पुण्यासारख्या शहरामध्ये जाऊन किंवा पुण्यासारख्या शहरातून परत गावामध्ये आल्याच्या नंतर उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून कसा स्वतः सक्षम होतो हे दाखवण्यासाठी आपण मराठी माणूस मराठी पाऊल पडते पुढे या नावाखाली उद्योग सिरीज चालू केली होती. अं, कालांतराने अं, दैनंदिन घडणाऱ्या घडामोडीच आपण दाखवत गेलो आणि त्याला उदंड प्रतिसाद मिळत गेला. आज व्हिडिओ काढण्याचा मुख्य उद्देश म्हणजे जेवळी गावाला लागून पूर्वतंडा आहे, जी ग्रुप ग्रामपंचायत आमची आहे. त्या अं, तंड्यामधील एक मुलगा त्याचा काबड त्याची तो कसा घडला याबद्दलची एक छोटीशी मुलाखत मी आपल्या आज युट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेणार आहे.
यशस्वी झाला.
व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो.
नमस्कार सर्वांना. माझं नाव माझं नाव अजित संजय राठोड.
थोडं मोठ्या आवाजात.
मी जेवळी गावाचा रहिवासी आहे इथं. माझं शिक्षण पहिली ते दहावीमध्ये पहिली ते दहावीपर्यंत श्री बसवेश्वर हायस्कूल जेवळी या शाळेमध्ये झालेलं आहे. मग त्याच्यानंतर दोन वर्ष मी बाहेर पडलो. अ, अकरावी ते बारावी माझं अ, जळ राजर्षी शाहू कॉलेज अ, जळकोटमध्ये शिक्षण झालं अकरावी ते बारावी नंतर. मग बारावी नंतर असे विचार आले की अ, भविष्यामध्ये आपल्याला काहीतरी करायचं आहे, आईवडिलांसाठी काहीतरी करायचं आहे. त्याच्यासाठी मग अ, मी माझ्या प्रयत्नाला सुरुवात केली, स्वप्न बघितलं. मग अ, पुण्याला गेलं.
तिकडे का वळावं वाटलं तुम्हाला? ज्या क्षेत्राकडे तुम्ही आज अं, जाताय त्या क्षेत्राकडे का वळावं वाटलं? म्हणजे कोण आयडल होते का पूर्वी कुटुंबामधले, नातेवाईकामधले, असं काय होतं का? का अं, वाटलं कुछ कर दिखाएंगे म्हणून तुम्हीच केलात असं काय?
असं अ, पाठीमागून कोणी सांगणारे नव्हते सर, परंतु आईवडिलांचं जे काही कष्ट होतं, सोयाबीन काढणं, उडीद काढ, मजुरी करून खाते सर सगळे.
बर. काय करतात आई वडील तुमचे? बर.
मग त्यांचे जे मजुरी करतात, कष्ट करतात, सकाळी कामाला जायचे, गुत्त्याला जायचे, संध्याकाळपर्यंत यायचे. मग अ, मला वाटलं की मला पण आयुष्य अस- असलं जे काम आहे ते माझ्या माझ्या भविष्यामध्ये मला करायचं नाही, मला दुसऱ्यांपे इतरांपेक्षा वेगळं काहीतरी करायचं आहे म्हणून मी पुण्याला गेलो. मग पुण्याला अ, गेल्यानंतर आई वडील दिले होते एक दोन हजार रुपये स्टार्टिंगला. मग रूमचे वगैरे, मेसचे वगैरे सर, मेसला तीन हजार रुपये भाडा होता, रूमचं दोन हजार रुपये भाडा होता. मग त्याच्यामध्ये माझं काहीच भागत नव्हतं.
मग त्यासाठी काय केलं तुम्ही?
मग त्याच्यासाठी सर मी एक अभ्यासिका जॉईन केली.
बर.
मग अ, पुण्यामध्ये अ, पर्वत दर्शन म्हणून एक पोलीस स्टेशन आहे, त्याच्या अलीकडेच एक अण्णाभाऊ साठे म्हणून लॅब आहे.
हा. बर.
तिथले नगर अध्यक्ष अ, अण्णा अण्णा गौडा सर आहेत.
बर.
मग त्यांच्या लॅबमध्ये मी अभ्यास करायचो. त्यांनी अभ्यासिका मला फ्रीमध्ये करून दिली, कारण की मी त्या अभ्यासिकेमध्ये काम करायचो.
हम्म. बर.
सगळे मुलं अकरा वाजता काम अभ्यास करून गेले ना, मग अकरा अकरा ते अकराच्या नंतर मी त्या अभ्यासकीची साफसफाई करायची, सगळं बाथरूम वगैरे सगळं क्लीन करायचं. मग नंतर ना अकरा ते बारापर्यंत माझं ते काम असायचं. मग चार ते पाच घंटे रेस्ट करायचे. नंतर चार वाजता उठून मी अजून दूध टाकायला जायचं सकाळी सकाळी. चार ते सहा पर्यंत मी दूध टाकायला जायचो.
त्यातून किती पैसे यायचे?
मला दोन घंटे काम करतो सर मी चार ते सहा पर्यंत. त्या दोन घंट्यामध्ये मला त्यांनी दोनशे रुपये द्यायचे.
बर
असे महिन्याला मला सहा हजार रुपये व्हायचे. माझं मेस आणि रूमचं त्या दूधमधून भागत होतं सर.
बर
मग सहाच्या नंतर साडेसहा पर्यंत आवरायचं. मित्रांसोबत अजून मी ग्राउंडला जायचं, ग्राउंड करायचं, रनिंग करायची, गोळा वगैरे फेकायचं. मग नंतर वापस यायचं सर. साडेआठ पर्यंत वापस यायचं. साडेआठ ते नऊ पर्यंत आंघोळ वगैरे करायची, फ्रेश व्हायचं. एक तास दहा पर्यंत रेस्ट करायची. दहाच्या नंतर ना अभ्यासाला जायचं, अभ्यास करायचं लॅबमध्ये. अभ्यासानंतर मग एक वाजता यायचं, रूमवरती डबा आणायचं, जेवण करायचं. जेवण करून मग नंतर ना दोन वाजता अजून लॅबला जायचं. लॅबला नंतर दोन तास अभ्यास करायचं. मग चार वाजता अजून क्लासला जायचं. ट्युशन लावली होती सर मी, सचिन ढवळे सर म्हणून टिळक रोडला, टिळक रोडला त्यांचे क्लासेस आहेत.
बर हो, सचिन ढवळे सर, बरोबर आहे. हो,
मॅथ आणि रिजनिंग सर मी त्यांच्याजवळच केली आहे.
बर
मग नंतर ना जी बाकीचे जी के, जी एस, विज्ञान वगैरे काहीतरी वेगळे विषय असेल सर, इंग्लिश वगैरे, त्यांची कोचिंग मी मोबाईलवरती ऑनलाईन केलं सर.
बर.
आणि
साधारणतः किती तास अभ्यास करायचा तुम्ही?
दिवसातून पाच ते सहा घंटे सर मला अभ्यासाला वेळ भेटत होता.
म्हणजे आता पोरं असं म्हणतात की बाबा आम्हाला कंटिन्यू अभ्यास करावा लागतोय दहा दहा तास, बारा बारा तास. पण दहा दहा बारा बारा तास अभ्यास करण्यापेक्षा चार ते पाच तास मन लावून अभ्यास केला तर होऊ शकतं, असं तुमचं मत आहे का?
हो हो सर, दहा ते बारा तास अभ्यास करणं म्हणजे ते हे नाही सर, कारण की दोन करा, दोन तास करा, तीन तास करा, पण ते आपल्या डोक्यामध्ये राहायला पाहिजे सर. एवढा अभ्यास आपण प्रामाणिक जर पणे केला ना सर, आपल्याला कुठे ना कुठे नक्की यश भेटू शकतं सर.
आता तुम्ही कोणत्या समाजात, म्हणजे आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण कधीच जातीवाद, धर्मवाद, पंतवाद, वर्णवाद कसलाच वाद करत नाही, परंतु लोकांना आपल्याला हे दाखवून द्यायचं आहे की सर्वसामान्य कुटुंबातून आलेला व्यक्ती, एका वंचित घटकातून आलेला व्यक्ती सुद्धा आयुष्यात कसा यशस्वी होऊ शकतो. त्यासाठी मला तुमच्या तुमचं नाव तर तुम्ही सांगितलं, तुम्ही कोणत्या जात समूहातून येतात त्याबद्दल सांगितलं तर खूप बरं होईल.
माझं नाव म्हणजे अजित संजय राठोड. राठोड म्हटल्यावर बंजारा समाजमध्ये लमान म्हणून येतो सर.
बर
आमचे कास्ट म्हणजे विजयंती येतं.
बर
या समाजातून मी घडलेला आहे सर.
बर. तुम्हाला काय सांगावं वाटतंय पुढच्या तरुणांना, येणाऱ्या काळातील, तुमच्या गावातील किंवा तुमच्या परिसरातील, तुमच्या समाजातील, सर्व जेवळी गावातील, सर्व जाती धर्मातील, समूहातील पोरांना? कारण काय झालंय, अलीकडे नैराश्य खूप वाढत चाललंय.
हां हां.
साधारण दहावीमध्ये जरी नापास झालं तर पोरगा आत्महत्या करायला लागले.
हम्म.
काय पोरगट शाळेमध्ये कॉलेजमध्ये एक नंबर आला नाही म्हणून बापाच्या पोरात सुद्धा भांडण लागले.
हम्म.
ही केसेस अलीकडे खूप वाढलेत.
बरोबर.
त्यामुळे तुम्ही त्यांना काय सांगू शकता की बाबा मी कसा घडलो आणि अशा पद्धतीने तुम्हाला काय करता येईल का, याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
मला त्यांना एकच सांगायचं आहे की सर, जरी आपली परिस्थिती नसली तर दुसऱ्यांच्या जीवावर नाही तर स्वतःच्या जीवावर करायचं आपण. जरी आपल्याला कित्येक तरी कष्ट आपल्याला स्वप्न पूर्ण करायचं आहेत ना, आपण खंबीर असलं पाहिजे सर. आपल्यामध्ये ती दम असलं पाहिजे, ती करायची जिद्द असली पाहिजे आपल्यामध्ये. भले किती कष्ट करू, काही करू, पण आपण आपल्या स्वतःच्या पायावरती उभारला पाहिजे सर.
आता तुम्ही सध्या कशामध्ये तुम्हाला जॉब लागला काय?
मी Indian Navy S S R मधून मला रँकिंग भेटाली आहे, मग त्याच्यामध्ये मला जॉब भेटला
बर, या भरतीसाठी तुम्ही अगोदर किती वेळेस प्रयत्न केलात?
सर. ही जी भरती आता मी जे सक्सेस झालेली भरती, ही तिसरा अटेम्प्ट होता माझा. यावेळेस याच्यानंतर मी दोन वेळेस भरती दिली होती, त्याच्यामध्ये दोन्ही वेळेस नापास झालं, परंतु मी त्याच्यामध्ये खचून गेलं नाही सर.
हम्म.
मला माझ-, माझ्यावरती विश्वास होता, आत्मविश्वास होता, म्हणून ती पुन्हा अभ्यास केला. जे काही माझं चुकतंय ते मी सावरून काढलं सर. सगळं कुठं चुकतंय काय चुकतंय सगळं बघितलं सर. मग नंतर ना जोमाटून अभ्यास केला सर आणि यावर्षी मी पोस्ट मिळवून टाकली सर.
मधल्या काळामध्ये असं काय घडलं का की बाबा तुम्ही एक अटेम्प्ट दिला, दुसरा अटेम्प्ट दिला, फेल झाला, गावाकडे आलात, काय लोकांनी काय नावं वगैरे ठेवली, असं काय काय घडलं का आयुष्यामध्ये?
असं घडलंय, भरपूर वेळा घडलंय सर. दोन्ही वेळेस नापास झालो.
हम्म.
अं, गावातले म्हणायचं काय नापास झाल्यावर गावाकडे येतंय, शेती करणार आहेस का, हे करणार आहेस का, लई टोपणे मारायचं सर मला.
हा.
तुला होत नाही अभ्यास तर कशाला गेलास, उगा आई वडिलांचे पैसे खर्च करू लागलास, असं म्हणत होते सर.
हा.
मग अं, मला माझ्यावरती विश्वास होता सर की मी करू शकतो म्हणून.
हम्म.
मग ते त्यांचे त्यांचं पण आहे, ते त्यांनी सांगितले ना सर मला, तू करू शकत नाही, हे करू शकत नाही म्हणून. त्यांचं पण डोक्यामध्ये विचार आलं आणि त्या जोमाने पण अभ्यास केला सर मी. असं विषय.
एकंदरीत तुमचा जो काळ, तुम्ही ज्या पद्धतीनं अचिव्हमेंट केलात आयुष्यामध्ये, तुम्ही ज्या जात समूहातून येत आहात, खरंच तिथं आजही खूप घटक असे आहेत की पूर्णतः मागासलेले आहेत काय, आणि आजही त्यांना शेताच्या बांधावरती जाऊन हातात खुरपं किंवा कोयतं घेतल्याशिवाय उदरनिर्वाह करू शकत नाही, हे वास्तव आहे.
हम्म, हम्म. बरोबर आहे. बरोबर आहे.
त्या समूहामधून तुम्ही ज्या प्रकारे असं तावून सुलाखून निघालात आणि एक आदर्श व्यक्तिमत्व आता तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये ते घडवावं लागणार आहे.
बरोबर आहे.
जॉब भेटलं म्हणजे सगळं काय नाही, परंतु तुम्ही समाजाला देणं लागतं काय, त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढे वाटचाल करत असताना नक्कीच समाजातील तुमच्या, जसं तुम्ही गरिबी सोसली, ज्या गरिबीच्या झळा तुम्ही सोसलात त्या पद्धतीने किमान आमची माफक अपेक्षा एवढीच आहे की येणाऱ्या काळामध्ये तुमच्याकडून तुमच्या भागातील जे होतकरू आहेत, ज्यांना करायची इच्छा आहे त्यांच्यासाठी काही ना काही मदत करावं एवढीच माफक अपेक्षा करतो आणि तुमच्या येणाऱ्या काळासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
नाही. हम्म, हम्म. बरोबर आहे. हम्म. हम्म.
असंच तुम्ही आमच्या जेवळी गावचं, तांड्याचं, आमच्या सर्व गावकऱ्यांचं नाव अभिमानानं उंचवावं एवढंच सांगतो आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
Thank you.
या व अशाच प्रकारच्या या व अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी Dhanraj Birajdar Official या युट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आतासाठी एवढंच. पाहत राहा Dhanraj Birajdar Official.